Audio Jungle.
Vanchit Bahujan आघाडीच्या वतीने पंढरपूर जिल्हा उपाध्यक्ष बिरप्पा मोटे व शहर अध्यक्ष शिंदे यांच्याकडून आंदोलनकर्ते यांना पाठिंबा देण्यात आला.
नमस्कार, मी बिराप्पा मोटे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष. आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र सांगोल्याच्या चळवळीचे नेते या ठिकाणी हरिभाऊ पाटील सांगोला तालुक्यामधील अवैध धंदे बंद व्हावे, त्या ठिकाणी जो प्रशासकीय काम जे आहे ते बोगस पद्धतीने चालू आहे, या कामाची चौकशी व्हावी म्हणून या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या समोर पंधरा ऑगस्टपासून या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसले आहेत. परंतु आज तागायत त्यांना त्या त्या ठिकाणी न्याय मिळाला नाही आणि या ठिकाणी जे आंदोलनकर्ते बसलेले आहेत या आंदोलनकर्त्याला कुठल्याही पद्धतीची प्रशासनाकडून इथं या ठिकाणी सुखसुविधा नाही. या ठिकाणी पाऊस आला तर त्यांना त्या ठिकाणी पावसापासून संरक्षण सुद्धा होत नाही. या ठिकाणी झाड आहे, समजा झाड काय वाऱ्यानं वादळानं जर पडलं तर आंदोलनकर्ते हे समाजासाठी बसलेले आहेत, त्याकडे बघायला सरकारला वेळ नाही. अशा सरकारचा आम्ही निषेध करतो आणि आमचे सहकारी मित्र हरिभाऊ पाटील या ठिकाणी ज्या मागण्यासाठी बसलेत यांच्या लवकरात लवकर त्यांनी मागण्या पूर्ण कराव्या, अन्यथा या या आंदोलनाचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्वरूप निर्माण होईल. आज ते बसलेत म्हणजे आज त्या ठिकाणी अवैध धंदे जे बंद आहेत, मटका असेल, दारू असेल, त्या ठिकाणी कुठलाही डाव असेल, त्या ठिकाणी गोरगरिबाची घरं त्या ठिकाणी उद्ध्वस्त होते. मग ती घरं सर्वसामान्याचं घर उद्ध्वस्त होऊ नये यासाठी त्यांनी त्यांच्या प्रपंचातला वेळ काढून या ठिकाणी समाजाचं इथं भलं व्हावं म्हणून या ठिकाणी त्या ठिकाणी ते बसलेले आहेत. या ठिकाणी आम्ही आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आमच्या पंढरपूरचे शहर अध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ शिंदे, महासचिव सुनीलजी दंदाडे साहेब या ठिकाणी आम्ही पाठिंब्यासाठी, आमचे सहकारी मित्र या ठिकाणी आम्ही पाठिंब्यासाठी आलेलो आहे. पण या ठिकाणी जर त्यांना न्याय नाही दिला तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन एवढंच या ठिकाणी मी नमूद करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.